नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांचा दिवस आनंदात जाईल. समजूतदारपणा आणि विवेकबुद्धीने वागा, यश निश्चित आहे. आज आर्थिक नुकसानाची परिस्थिती निर्माण होत आहे. भावनिकता आणि आळस यामुळे काम पूर्ण होण्यात अडथळे येऊ शकतात. घरातील वडीलधाऱ्यांची काळजी घ्या आणि त्यांचा आदर करा, जेणेकरून त्यांना दुर्लक्षित वाटू नये. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीचे लोकांसाठी दिवस संमिश्र राहील. योजनांवर काम करण्यात अडचणी येतील. वेळीच त्यांच्याकडे लक्ष दिल्यास तुम्हाला यश मिळेल. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला तुमच्या भावंडांकडून सहकार्य मिळेल. आज काही लोकांसोबत विरोधाभासाची परिस्थिती उद्भवू शकते. या लोकांपासून अंतर ठेवणेच बरे होईल. एकाग्रता आणि कार्यक्षमतेच्या अभावामुळे काम मध्येच थांबू शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना अनुकूल ग्रहांची स्थिती कायम राहील. जर तुम्ही कोणत्याही विशिष्ट संस्थेशी संबंधित असाल तर आजच त्याशी संबंधित उपक्रमांमध्ये योगदान द्या, त्यामुळे तुम्हाला शांती मिळेल, आदर वाढेल. तरुणांनी त्यांच्या भविष्याबद्दल जागरूक असले पाहिजे. काळ सकारात्मक बदल आणत आहे, त्याचा सर्वोत्तम वापर करा. आज वैयक्तिक आणि कौटुंबिक कामांमध्ये समन्वय राखल्याने तुम्ही समस्या टाळाल. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना खूप मेहनत करावी लागेल, परंतु त्यांना फायदा होण्याचे मार्ग देखील सापडतील. तुमच्या दैनंदिन जीवनात काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. तुम्हाला नवीन ऊर्जेचा प्रभाव जाणवेल. वित्त संबंधित महत्त्वाचे निर्णय देखील घेतील. आज विश्रांतीसाठीही थोडा वेळ काढणे महत्त्वाचे आहे. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त कामाचा भार घेऊ नका. अनोळखी लोकांवर अजिबात विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांच्या सभोवतालची परिस्थिती सकारात्मक दृष्टिकोनातून समजून घेतल्याने तुम्ही अधिक प्रभावी व्हाल. तुम्ही अनेक प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असाल आणि चांगले परिणाम मिळतील. आज जर तुम्ही गुंतवणुकीची योजना आखत असाल तर तुम्हाला त्याबद्दल अधिक विचार करण्याची आवश्यकता आहे. शेजाऱ्यांशी अनावश्यक वादांपासून दूर राहा. दुसऱ्यांच्या बाबतीत ढवळाढवळ केल्याने तुमचा स्वतःचा आदर कमी होऊ शकतो. स्वतःच्या कामात लक्ष घालणे चांगले होईल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांसाठी गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या समस्येवर तोडगा निघणार आहे, म्हणून सकारात्मक राहा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. जर कोणताही सरकारी विषय अडकला असेल तर त्याला गती मिळेल अशी आशा आहे. आज तुमचं मन व्यवस्थित राहिल्याने तुम्ही स्वतःसाठीही वेळ काढू शकाल. तरुणांनी आळस आणि मौजमजेत आपला वेळ वाया घालवू नये, यामुळे तुमचेच नुकसान होईल. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. तुला राशी. आज या राशीच्या लोकांनी दैनंदिन दिनचर्येत बदल करण्याचा विचार कराल आणि बऱ्याच प्रमाणात यशस्वी व्हाल. जर कुठेतरी पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याची हीच योग्य वेळ आहे. आज अनावश्यक खर्चामुळे तुमचे मन थोडे चिंतेत असेल. जर तुम्ही प्रयत्न केले तर तुम्ही उत्पन्नाचा काही स्रोत सुरू करू शकता. तरुणांना अपेक्षित परिणाम मिळणार नाहीत. निराश होऊ नका आणि पुन्हा त्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मनाला आनंदी आणि प्रसन्न ठेवणारा आहे. जर तुम्ही कोणतेही विशिष्ट ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करत असाल तर आज तुम्हाला त्यात यश मिळू शकते. तुमच्या सहज स्वभावामुळे समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. तुम्हाला तुमच्या नात्यात ताकद जाणवेल. आज तरुणांना त्यांच्या रागावर आणि रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. या स्वभावामुळे समस्या निर्माण होऊ शकतात. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात बाहेरील लोकांना हस्तक्षेप करू देऊ नका. तसेच अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल.
Dhanu Rashi. आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक आयुष्याबाबत काही संकल्प करावेत. त्याकडे लक्ष द्या, तुम्हाला हवे ते यश मिळेल. घरात योग्य व्यवस्था राखण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. जोपर्यंत तुमचा आत्मविश्वास आणि आशा अबाधित आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या विरोधकांवर वर्चस्व गाजवाल. आज जर वादाची परिस्थिती उद्भवली तर ती वाढू देऊ नका. तरुणांनी चांगले काम करण्याच्या प्रयत्नात त्यांचे यश सोडू नये. यावेळी जे काही मिळत आहे त्यात समाधानी राहा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांचे कामाशी संबंधित अडचणी दूर होतील. कुटुंबाच्या मदतीने तुम्ही मोठा निर्णय घेऊ शकता. आज तुमच्या योजना आणि कामांबद्दल अनोळखी लोकांशी चर्चा करू नका, अन्यथा कोणीतरी तुमचा विश्वासघात करू शकते. जुन्या नकारात्मक गोष्टी विसरून पुढे जाणे चांगले. आळसाला वर्चस्व गाजवू देऊ नका. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांसाठी परिस्थिती अनुकूल असेल. मालमत्तेशी संबंधित किंवा वाहनाशी संबंधित प्रलंबित काम मार्गी लागणार आहे. आज कोणत्याही विशिष्ट कामात यश मिळविण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल, परंतु तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि काम वेळेवर पूर्ण होईल. आज बोलताना तुमचा स्वर मऊ ठेवा, अन्यथा नातेसंबंध बिघडू शकतात. आळस आणि तणाव यासारख्या परिस्थिती तुमच्या कामात अडथळा आणू शकतात हे लक्षात ठेवा. कोणत्याही प्रकारची कोंडी झाल्यास अनुभवी व्यक्तीचा सल्ला तुमच्यासाठी योग्य राहील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी आत्मचिंतनात किंवा एकांतात थोडा वेळ घालवा. हे तुम्हाला निर्णय घेण्यास मदत करेल. कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास कुटुंबाचा पाठिंबा तुम्हाला निर्णय घेण्यास मदत करू शकतो. आज व्यवहाराच्या बाबतीत अजिबात घाई करू नका. एक छोटीशी चूक देखील तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. घरगुती वस्तू खरेदी करताना बजेटकडे दुर्लक्ष केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता. आधी संपूर्ण नियोजन करणे चांगले होईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.